तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी,
नहीं तो तुमको देना होगा,
देना होगा, देना होगा,
नहीं देंगे तो लड़के लेंगे,
लड़के लेंगे, लड़के लेंगे।
ऊर्जा मंत्री हाय हाय,
हाय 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 हाय,
ऊर्जा मंत्री हाय हाय,
हाय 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 हाय।
हम सब हम सब कामगार एकजुटीचा कामगार एकजुटी।
एक है, एक है। विजय असो।
महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार महासंघ केंद्रीय सचिव च्या वतीने नागपूरमध्ये आज आम्ही 12 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट पर्यंत साखळी उपोषणाद्वारे आमच्या न्यायप्रविष्ट असलेल्या मागण्या या पूर्ण होण्याकरिता आम्ही टप्प्याटप्प्यामध्ये आंदोलन पुकारलेलं आहे. त्यानंतर आता 20 तारखेला, येत्या 20 तारखेला माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस ऊर्जा मंत्री साहेब यांच्या घरावर एक दिवसीय लाक्षणिक संप देखील आम्ही उभारलेला आहे. आमच्या न्यायप्रविष्ट असलेल्या मागण्या सर्वप्रथम NMR पद्धतीने किंवा हरियाणा पॅटर्ननुसार आम्हाला कायमस्वरूपी कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार मिळावा यासाठी हे आंदोलन आम्ही उभारलेले आहे.
महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा तुमको करनी होगी. मंत्री हाय हाय, ऊर्जा मंत्री हाय हाय.
हम सब।
आजपर्यंत कुठला पण प्रशासकीय अधिकारी आमच्या या आंदोलनस्थळी भेट सुद्धा दिलेली नाही आहे आणि नाही कोणी मंत्री आलेले नाही, आमदार आलेले आहेत. आज ऊर्जा मंत्री नागपूर शहराचे असल्यामुळे आम्हाला असं वाटलं की बा ते येतील, त्यांना भेटीगाठी केल्या आहे, पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या पत्रव्यवहाराची आम्हाला अजूनपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही. तर उद्या 16 तारीख आहे. यांची कसं आहे, रिक्वेस्ट ट्रान्सफर आणि काही कामगार इथे नागपूर शहरामध्ये इथे रुजू झालेले आहेत आणि आज आमच्या कामगारावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. उद्याला आमचा जो कामगार आहे, काम करणारा, जो 15 ते 20 वर्षापासून ऑपरेटर आहे, लाईन स्टाफ आहे, हा सतत कंटिन्यू काम करत राहतो आणि उद्याला जे कामगार इथे आलेले आहेत ते प्रत्येक कामगार इथे डीसीला रुजू झालेले आणि जे कामगार आमचेवाले ते उद्या निघण्याच्या पाळीवर आहे आणि त्यांनी उपासमारीची वेळ उद्या आलेली आहे.